नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. वटसावित्री पौर्णिमा आहे. विवाहित महिलांचा हा खास आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीसाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी, तोच पती सातो जन्मी मिळो यासाठी व्रत करतात, वडाचे पूजन करतात, काही उपाय, काही तोडगे, काही मंत्रजप, काही सेवा करतात. यासोबतच मित्रांनो, व्रत करण्याचे या दिवसाचे खूप जास्त महत्त्व आहे. विवाहित महिला या दिवशी व्रत करतात. परंतु मित्रांनो, विवाहित महिलांनी या दिवशी वटपौर्णिमेचे व्रत केले असेल तर ही एक चूक अजिबात करायला नाही पाहिजे. बऱ्याचशा महिला चुकून अशा चुका या दिवशी करत असतात ज्या त्यांनी अजिबात करायला नाही पाहिजे. मित्रांनो, वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित महिला व्रत करतात आणि हे व्रत नियमाने संध्याकाळी सोडले जाते. म्हणजे संध्याकाळी देवपूजा झाल्यानंतर आपण देवाला नैवेद्य दाखवून हे व्रत सोडायचे असते. परंतु मित्रांनो, एक चूक जी भरपूर लोकांकडून, भरपूर महिलांकडून होती ती म्हणजे दिवसभर आपले व्रत असते तर बऱ्याचशा महिला दुपारी जेवून घेतात, त्यांना रात्री उपवास करायचा असतो आणि दिवसा जेवून घेतात, रात्री जेवत नाही, फराळ करतात. ही एक चूक मानली जाते. आणि सगळ्यात मोठी चूक, जर तुम्ही संध्याकाळी म्हणजे रात्रीसुद्धा उपवास सोडत असाल तरी दिवसभर काही महिला हे फराळ करून खातात, म्हणजे मिठाचे खातात, साबुदाण्याची खिचडी असेल, बरेचसे आपली फराळ असतात त्या खातात. परंतु मित्रांनो, या दिवशी मीठ न टाकलेले पदार्थ खायचे असतात. म्हणजे फराळ जर अजिबात करायची नसते, तुम्ही फळं खाऊ शकतात, सरबत, ज्यूस पिऊ शकतात, परंतु साबुदाण्याची खिचडी असेल किंवा बटाट्याची भाजी असेल, अशा फराळी म्हणजे ज्यामध्ये मीठ असेल ते अजिबात खायचं नाही. फळांवर सुद्धा मीठ टाकायचं नाही. फळं तुम्ही खाऊ शकता, ज्यूस, सरबत पिऊ शकतात, परंतु दिवसभर जर तुमचा उपवास असेल तर मिठाचे अजिबात खाऊ नका. संध्याकाळी तुम्ही उपवास सोडू शकता. तर मित्रांनो, ही एक चूक अजिबात तुम्ही करू नका. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.